येस न्यूज मराठीच्या गणरायाची आजची पूजा अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते संपन्न झाली.
सुंदर शेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव.
यावेळी डॉक्टर माऊली बेलेराव, ऋषिकेश झांबरे, सचिन भोसले तसेच येस न्यूज मराठीची टीम उपस्थित होती. Maharashtra शासनाने गणेश उत्सव राज्य महोत्सव जाहीर केल्याबद्दल आणि गणपतीसमोर भजन व्हावे म्हणून भजनी मंडळांना अनुदान देणे हे दोन मोठे निर्णय असे मत इंगळे महाराजांनी व्यक्त केले.
गणेशोत्सवाच्या Solapur शहर, जिल्हा, Maharashtra व येस न्यूजच्या सर्वच दर्शकांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येस न्यूजचे सर्वे सर्वा सन्मान्य शिवाजी सुरवसे सर यांचं अभिनंदन करतो की ते नेहमी गणेशोत्सवामध्ये पर्यावरण पूरक अशा गणेशोत्सवासाठी प्रयत्नशील असतात. कारण शासनाने पर्यावरणाचा विचार करून गणपती कसा असावा, त्याची आरास कशी असावी, गणेशोत्सव कसा साजरा करावा यासाठी काही विचार मांडले आणि म्हणून यंदा Maharashtra शासनाने गणेशोत्सव हा राज्य उत्सव म्हणून जाहीर केला. खरं तर गणेशोत्सवाकडे पाहताना एकाच दृष्टीने न पाहता गणेशोत्सव हा धार्मिक आहे, सांस्कृतिक आहे, कौटुंबिक आहे व सामाजिक उत्सव सुद्धा आहे. आणि त्यामुळे त्याचं धार्मिक कारण काय आहे, सांस्कृतिक कारण काय आहे, हा सगळा विचार करत असताना गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजाला संघटित करून सुसंस्कृत बनवता येतं, म्हणून गणेशोत्सव हा राज्य उत्सव व्हावा याचा विचार Maharashtra शासनाने केलेला. आणि म्हणून या गणेशोत्सवाच्या काळामध्ये प्रत्येक गणपती समोर गणेशोत्सवामध्ये भजन व्हावं याच्यासाठी भजनी मंडळांना सुद्धा त्यांनी अनुदान जाहीर केलं. भजन करण्यामागचा हेतू हा आहे की भजनाच्या माध्यमातून संस्कार दिले जावे, सामाजिक बांधिलकीचे विचार विवेक दिला जावा आणि समाजहित जोपासलं जावं या अनुषंगाचा निर्णय घेतलेला. आणि त्याच अनुषंगाने Maharashtra तील सर्वच गणेश भक्तांनी अशा पद्धतीचा उत्सव साजरा करावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.